भस्त्रिका या प्राणायामाबद्दल आज आपण पाहूया. सगळ्यात पहिले आपण सुखासन किंवा पद्मासनमध्ये बसायचे आहे. संपूर्ण शरीर आपण सैल सोडायचे आहे. त्यानंतर आपल्याला जोरात श्वास घ्यायचा आहे. आपल्या लंग्समध्ये पूर्णपणे श्वास घ्यायचा आहे. तसाच श्वास नाकाद्वारे पूर्ण सोडायचा आहे. श्वास करताना पूर्णपणे श्वास घ्यायचा आहे. ही प्रक्रिया आपण 10 ते 15 वेळेस करायची आहे. एक फेरी पूर्ण झाल्यावर आपण काही सेकंद नॉर्मल ब्रीदिंग करणार आहोत आणि पुन्हा दुसरी फेरी करणार आहोत. जर तुम्ही बिगिनर्स असाल तर 10 रिपिटेशनच्या नंतर तुम्ही थांबू शकता. बिगिनर्स असाल तर तुम्ही डोळे उघडे ठेवायचे आहेत. जर तुम्हाला ह्याचा सराव असेल तर बंद करू शकता आणि हातांची हालचाल तुमच्या मनावर ठेवा. इनहेल करताना हात वरती आणि एक्झेल करताना खाली. चला तर मग बघूया भस्त्रिकाचे आपण बेनिफिट्स. याने आपली रेस्पायरेटरी सिस्टीम एकदम छान होते. याने आपली फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते, ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो, त्याचप्रमाणे तणाव आणि चिंता कमी होते, आपल्या रक्तसंचार सुधारतो आणि शरीर डिटॉक्स होते. त्याचबरोबर आपलं डायजेशनसुद्धा सुधारतं. थंडीमध्ये हा प्राणायाम फायदेशीर राहतो. ज्यांना सर्दी, कफ किंवा श्वसन संबंधित काही आजार असतील तर त्याच्यासाठी पण हे उपयुक्त आहे. चला तर मग बघूया, हे कोण नाही करू शकत. ज्यांचा हाय बीपी आहे त्या व्यक्तींनी हा प्राणायाम अजिबात करायचा नाही आहे. त्याचबरोबर ज्यांचे हृदयविकार आहे त्यांनी पण करायचा नाही आहे. प्रेग्नेंट लेडीजनी पण करायचा नाही आहे. आणि त्याचबरोबर ज्यांची अतिउष्णतेचा ज्यांना त्रास आहे त्यांनी पण हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर कावीळ, पोटाचे अल्सर असलेल्या पण करायचा नाही आहे, कारण ह्याने त्रास वाढू शकतो. काही टिप्स बघूया. हा प्राणायाम आपण सकाळी उपाशी पोटीच करायचा आहे, कारण ह्याचा फायदा तेव्हाच होईल. ह्याचा सराव आपण हळूहळू वाढवणार आहोत, अचानक करायचा नाही आहे. प्राणायामनंतर आपण काही वेळ शांत बसायचे आहे आणि मनाला पण शांत ठेवायचे आहे. भस्त्रिका प्राणायाम हा फायदेशीर आहे. तुम्ही ह्याला रेग्युलरली तुमच्या प्राणायामामध्ये इन्क्लूड करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि अशाच अजून व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.